बिहारच्या विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर होण्यासाठी अवघे काही तास शिल्लक आहेत. 14 नोव्हेंबरला बिहारमध्ये मतमोजणी होणार आहे. दुसरीकडे मतदान संपताच आलेल्या एक्झिट पोलमध्ये मात्र NDAचं पारडं जड भरणार असा अंदाज वर्तवला जातोय. एकूणच एक्झिट पोलचे अंदाज NDAला सुखावणारे असले तरी एक आकडा मात्र आता NDAची डोकेदुखी ठरताना दिसतोय. हा आकडा काय आहे आणि बिहारच्या मतदानाचा पॅटर्न नेमका काय आहे, त्याचा अर्थ काय, याची उत्तरं या व्हिडिओतून जाणून घेऊयात. वेगवेगळ्या सर्वेच्या माध्यमातून करण्यात आलेल्या एक्झिट पोलमध्ये NDAला 150 ते 170 जागा तर महागठबंधनला म्हणजेच इंडिया आघाडीला 100 पेक्षा कमी जागा मिळण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. तर काही सर्वेमध्ये NDA आणि महागठबंधन या दोघांमध्येही चुरशीची लढत असल्याचं दिसून येत आहे. पण याच निवडणुकीच्या मतदानासंबंधित असलेला एक आकडा NDAची चिंता वाढवताना दिसतोय. हा आकडा म्हणजे बिहारमध्ये वाढलेलं मतदान. बिहारमधील यंदाच्या मतदानाच्या टक्केवारीनं सर्वांना आश्चर्यचकित केलंय, कारण बिहारमध्ये यंदा मोठ्या प्रमाणात मतदानात वाढ झालेली आहे. 1952 नंतर आतापर्यंत सर्वात जास्त मतदान यावेळी बिहारमध्ये झालेलं आहे. बिहारमध्ये एकूण 66.91% मतदान झालंय, तर 2020 मध्ये 57.29% मतदान झालेलं होतं. 2019च्या निवडणुकीच्या मतदानाच्या तुलनेत हे मतदान तब्बल 9% जास्त आहे. जास्तीचं मतदान NDA साठी चिंतेचा विषय ठरू शकतोय. मतदान वाढल्याचे काय परिणाम होऊ शकतात? अभ्यासकांच्या मते मतदानाच्या आकड्यांचे वेगवेगळे पॅटर्न असतात. बिहारचा जर इतिहास पाहिला तर यापूर्वी जेव्हा जेव्हा मतदानात वाढ झाली आहे तेव्हा परिवर्तन झालंय, सत्ता बदलली आहे. त्यामुळेच वाढलेले मतदानाचे सत्ता परिवर्तनाचे संकेत आहेत असं सध्या विरोधकही म्हणतायत. बिहारच्या मतदान वाढीचा इतिहास नेमका कसा आहे ते पाहूयात. बिहारमध्ये झालेल्या वेगवेगळ्या निवडणुका पाहिल्या तर 3 वेळा आतापर्यंत सरकार बदललेली दिसत आहेत. त्यावेळी 5% मतदान वाढलेलं होतं. 1967च्या निवडणुकीत 1962च्या निवडणुकीपेक्षा 7% मतदान वाढलेलं होतं. त्याचा परिणाम असा झाला की काँग्रेसचं सरकार बदललं आणि गैर काँग्रेसी सरकार स्थापन झालं. 1980च्या निवडणुकीचं उदाहरण, या निवडणुकीत 57% मतदान झालं होतं, तर त्यापूर्वी 1977ला झालेल्या निवडणुकीत 50% मतदान झालेलं होतं. म्हणजेच 1980च्या निवडणुकीत जवळपास 7% मतदान वाढलं होतं आणि त्याचा परिणाम सत्ता परिवर्तनात झाला. पुढे 1990ची निवडणूकही तशीच ठरली. मतदान 5% वाढलं आणि सरकार बदललं. त्यामुळेच आता मतदानाची वाढलेली टक्केवारी पाहून NDAची धाकधूक वाढल्याची चर्चा मात्र बिहारमध्ये सुरू झाली आहे. यावरच तेजस्वी यादव यांनीही एक प्रतिक्रिया देत एक आकडा सांगितला होता. त्या आकड्याची आणि तेजस्वी यादव यांच्या प्रतिक्रियेची सुद्धा तेवढी चर्चा होते.
अब 2020 की अगर तुलना की जाए इस बार, तो 72 लाख लोगों ने ज्यादा मतदान किया है। 72 लाख मतलब it's a huge number, बड़ा ये आंकड़ा है। अगर 72 लाख को अगर हम 243 विधानसभा में बांटे तो 29,500 के आसपास हर विधानसभा में वोट जो है वो पड़े हैं। यानी ये वोट कोई नीतीश जी को बचाने के लिए नहीं पड़े भैया, ये सरकार को बदलने के लिए, वोट फॉर चेंज के लिए वोट पड़े हैं। वोट फॉर चेंज के लिए 72 लाख वोट पड़े हैं। पूरे बिहार में सरकार बदलने जा रही है और ये कोई 72 लाख लोगों ने नीतीश जी को बचाने के लिए चुनाव में मतदान नहीं किया, बल्कि बदलाव के लिए जो है, परिवर्तन के लिए जो है 72 लाख लोगों ने वोट फॉर चेंज जो है किया है।
दुसरीकडे यंदाच्या बिहारच्या निवडणुकीत महिलांचं मतदान सुद्धा कमालीचं वाढलेलं आहे. महिलांनी या निवडणुकीत भरभरून मतदान केलंय. निवडणुकीत पुरुषांपेक्षा महिलांनी अधिक मतदान केल्याचे आकडे सुद्धा समोर आलेले आहेत. निवडणूक आयोगाने स्वतः याबद्दल माहिती दिली आहे. महिलांसाठी लागू केलेल्या योजनांमुळे महिलांनी नितीश कुमार यांच्या पारड्यात मतदान केल्याचा अंदाज या आकड्यांनंतर वर्तवला जातोय. त्यामुळे महिलांच्या वाढलेल्या मतदानाचा फायदा NDA ला होईल अशी चर्चा सुद्धा आहे. एकीकडे वाढलेलं एकूण मतदान आणि दुसरीकडे महिलांच्या मतदानाचा वाढलेला टक्का याचा फायदा नेमका कुणाला होणार आहे यावरच बिहारचं भवितव्य ठरणार आहे. बिहारच्या निवडणूक निकालांबद्दल वेगवेगळे चंग बांधले जात आहेत, पण 14 तारखेला खरे आकडे समोर आल्यानंतरच याबद्दल शिक्कामोर्तब होणार आहे. बिहारच्या एकूण निवडणुकीबद्दल आणि निकालाच्या या वेगवेगळ्या एक्झिट पोलबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते कमेंट करायला विसरू नका आणि पाहत रहा Lokmat.